Raigad S P Anchal Dalal यांची वार्षिक आढावा मांडणारी महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद. दोन हजार पंचवीस वर्षात रायगड पोलिसांची अतिशय दमदार, वेगवान आणि उल्लेखनीय कामगिरी. खोपोली हत्याकांडाप्रकरणी एस पी आंचल दलाल यांची महत्त्वपूर्ण माहिती. दोन हजार चोवीसच्या तुलनेत दोन हजार पंचवीसाव्या वर्षी रायगड पोलिसांची दमदार कामगिरी. रायगड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी जिल्ह्याच्या पोलीस दलाची सूत्र हाती घेतल्यापासून गुन्हेगारीला आळा बसवण्याबरोबरच रायगडची सुरक्षा यंत्रणा सक्षम ठेवण्यात यशस्वी, दमदार आणि वेगवान कामगिरी केली आहे. अनेक क्लिष्ट आणि अवघड गुन्हे मोठ्या शिताफीने उघडकीस आणून आरोपींच्या राज्य आणि राज्याबाहेरील प्रदेशातून मुसक्या आवळण्यात रायगड पोलीस अव्वल राहिलेत. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी एकूणच सर्व घडलेले गुन्हे आणि तपास याबाबत रायगड जिल्हा पोलीस दल वार्षिक आढावा सन दोन हजार पंचवीस या वर्षातील कामगिरीचा प्रगतशील आणि चढता आलेख मांडला. दोन हजार पंचवीसाव्या वर्षात रायगड पोलिसांनी एकूणच दमदार आणि उल्लेखनीय कामगिरी केल्याची आकडेवारी स्पष्ट होतीये. यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, चोरी, दंगल, दुखापत, बलात्कार, विनयभंग, अपहरण, फेटल अपघात, जुगार, दारूबंदी, इतर गुन्हे यातील कारवाई, प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात रायगड पोलिसांची कामगिरी वाखाणण्याजोगी आणि कौतुकास्पद राहिली आहे. याबरोबरच रायगड जिल्हा पोलिसांकडून अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली. यावेळी महाराष्ट्रात गाजलेल्या खोपोली हत्याकांडातील गुन्ह्यातील आरोपींबाबत महत्त्वपूर्ण माहिती पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. रायगड पोलिसांच्या जाबाज कामगिरी आणि बहादुरीचं जनतेतून कौतुक आणि अभिनंदन होत आहे. धम्मशील सावंत सह न्यूज ब्युरो, रायगड.
आज या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये रायगड पोलिसांची जे कामगिरी झालेली आहे त्यानिमित्त अ, एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. अ, या अंतर्गत अ, पोलीस दलाची जे शरीराविरुद्ध गुन्हे आहे त्याच्यात अ, जे वाढ झालेली आहे ते अ, शेअर करण्यात आला. सोबतच अ, जे मालमत्तेविरोधात गुन्हे आहे त्याच्यात अ, त्याच्यात डिटेक्शन रेटमध्ये आणि जे प्रॉपर्टी रिकव्हरीचं प्रमाण आहे त्याच्यात अ, जे वाढ आ- झालेली आहे ते शेअर करण्यात आलेली आहे. सोबतच आपले जे कम्युनिटी पोलिसिंगचे जे इनिशिएटिव्ज आपण अ, हाती घेतलेले आहे त्याबद्दल अ, माहिती देण्यात आली आहे.
कन्व्हिक्शनचं रेट काय आहे साधारण?
जे एम एफ सीचे जे केसेस आहे त्याचे अंतर्गत आपला साठ टक्के कन्व्हिक्शनच्या प्रमाण आहे आणि जे सेशनचे केसेस आहे त्याच्यात सतरा टक्के वीस टक्केचा आपला अ, सध्या रेट आहे.
वीस टक्के वीस टक्के.
अ, ह्या संदर्भात आपले नेहमी प्रयत्न चालू असतात की गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण शेवटी त्याला कन्व्हिक्शनपर्यंत कसं पोहोचवायचे. अ, यासाठी अ, आपण एक अ, राष्ट्र पातळीवरची ई साक्ष म्हणून अ, एक ॲप आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत आपल्या जिल्ह्याचा जर अभ्यास केला तर असं दिसून येते की वीस पॉईंट आठ टक्के गुन्हे अ, पंचफितूर झाले या कारणास्तव अ, अ, सोडण्यात येत आहे. अ, तर हे ई साक्षचा वापर करून आपल्याला अ, आता पंचांची गरज पडणार नाही आणि जे सर्व डिजिटल एव्हिडन्स आहे ते ऑटोमॅटिकली कोर्टासमोर अ, सादर केला जाणार आहे.
महत्त्वाचा मुद्दा काढला. मी सांगू इच्छिते की जे आपला खोपोलीचा खून चा गुन्हा होता त्याच्यात एक आणखीन डेव्हलपमेंट आलेली आहे. त्याच्यात जे मारणारे पाच लोक होते त्यापैकी दोन, एक दर्शन देवकर म्हणून निष्पन्न झालेला आहे आणि दुसरा महेश धाईतडक म्हणून. जे बाकीचे तीन लोक आहे यांना कॉन्ट्रॅक्ट किलिंगच्या याच्यात प्रकार उघडकीस येत आहे. म्हणजे जे रवींद्र देवकर आहे त्यांनी याच्यात एक प्रकारे सुपारी देऊन काही मुलांना लोकांना बोलवलेलं होता आणि त्यांनी हे घडवलेलं आहे. त्या तीनपैकी दोन आरोपी आपले अटक करण्यात आलेले आहेत आणि एकाच्या मागे आपली टीम आहे.
अच्छा. पण मॅडम, त्या गुन्ह्यामध्ये दहा लोकांची नावं होती, तर त्या बाकीच्यांचं काय आहे का त्याच्यामध्ये काय?
बरोबर. तर त्याच्यात सो त्याच्यात जसं मी सांगितलं की कॉन्ट्रॅक्ट किलिंग म्हणजे कोणाला पैसे देऊन त्यांच्याकडून घडवून घेतला गेलाय, प्लस त्यांचे स्वतःचेही लोक इन्व्हॉल्व होते. तर याच्यात कॉन्स्पिरसी करून हे गुन्हा घडवण्यात आलेला आहे. तर जे बाकीचे लोक आहेत त्यांच्या डिटेलमध्ये आपण चार्जशीटमध्ये देणार देणारच आहोत रोल. ज्यांच्या रोल निष्पन्न झालाय त्यांनाच आपण अटक याच्यात केलेला आहे. जे कॉन्स्पिरसीचे वेगवेगळे भाग असतात, कोणी समजा प्लॅनिंगमध्ये हे केला, कोणी प्रिपरेशनमध्ये मदत केली, कोणी नंतर मदत केली, असं वेगवेगळे भागात आहे.
त्या आरोपींमध्ये सुधाकर घारे आणि भगत म्हणून होते, त्यांचा काही रोल आला का यात या गुन्ह्यात?
त्यांच्या सध्या रोल तपासात तपासाच्या अंतर्गत आहे. काही दिवसांनी आपला जवळपैकी जवळपास पूर्ण होत आलेली आहे याच्यात आपलं जे डिटेक्शन आणि हे होता इन्व्हेस्टिगेशन, आपल्या पुरावा गोळा करण्याचं काम चालू आहे. एकदा आपल्याला शेवटचा आरोपी पण मिळाला की पूर्ण पिक्चर आपल्याला क्लिअर होऊन जाईल.
पण मग ते जे अं, घारे आणि भगत म्हणून आहेत, ते आता फरार म्हणून आहेत की त्याची गरज नाही, त्यांना अटकेची गरज नाही आहे?
सध्या आपल्याला पुराव्यामध्ये त्यांची अटकेची गरज वाटत नाही, पण हे पूर्ण नाही आहे, कारण जोपर्यंत आपला शेवटचा आरोपी ज्यांनी एक्झिक्यूट केलेला आहे तो मिळत नाही, याचे पण याच्याबद्दल पूर्ण खात्रीने सांगणं चुकीचं होईल. याच्यात पंच फितूर झाले. आता पंच तिथे असतात पण तरी काही कारणास्तव ते असं देतात आणि त्या ते एक आधार मिळून जाते. आणि आपल्या क्रिमिनल जस्टिस सिस्टमचं आहे की बियॉन्ड रिझनेबल डाऊट, कुठलाही डाऊट नसावा की याच व्यक्तीने तो गुन्हा केलेला आहे. त्याच्यासाठी ई साक्ष म्हणून एक खूप चांगली यंत्रणा आता सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्यात प्रत्येक गुन्ह्यामध्ये जे पंचनामा केला जातोय ते व्हिडिओ रेकॉर्ड केला जातोय आणि ते काय साधे फोनमध्ये नाही, शासनाची म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची ॲप आहे ई साक्षची, त्याच्यावरती रेकॉर्ड केला जातोय. तर एकदा हे सर्व रेकॉर्ड झाला आणि तो सेंट्रलाइज सर्व्हरवरती सेव्ड आहे, असं नाही की कोणाच्या फोनमध्ये सेव्ह असतील, आणि कोर्ट ऑटोमॅटिकली त्याला ॲक्सेस करू शकणार. तर म्हणजे हे आम्हाला असं वाटते की खूप फायदेशीर जे वीस पॉईंट आठ टक्के असे केसेस आहेत ज्याच्यात पण पंच फितूर झाल्यामुळे हे होत आहे, तर शंभर टक्के त्याच्यात आपल्याला फायदा ह्या ई साक्षीचा मिळू शकतो. आपण जस्ट असं बघितलं की गुन्हेमध्ये वाढ झाली याचा अर्थ महिलांवरती अत्याचार वाढलेले आहे, तर हे थोडासा अर्धसत्य प्रकारचं असणार. याच्या एक मोठ्या प्रमाणात हे अर्थ असते की हे जे महिला आहे पुढे येऊन रिपोर्ट करत आहे, जे पूर्वी रिपोर्ट होत नव्हते किंवा त्यांना कॉन्फिडन्स वाटत नव्हता की आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर त्याची व्यवस्थित दखल घेतली जाणार, तर हे एक प्रकार आहे. आणि सोबतच आपण म्हणजे आपली जिल्ह्याचा मोठा वाटा जे महिलांविषयी गुन्ह्यामध्ये आहे तो आहे अल्पवयीन मुलींचा गरोदर राहणे आणि त्याच्यात बरेच वेळी त्यांचे संबंध सहमतीने संबंध बनवले जाते, तर त्याची आपण जनजागृती करण्याचा प्रयत्न.
अ, मॅडम, दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीसची कामगिरी कशी आहे? प्रगतशील आलेख आहे का कसं एकूणच?
आपण अ, नेहमी अ, प्रयत्न करतो की मागच्या वर्षीपेक्षा आपल्याला या अ, वर्षी कसा चांगला करता येईल. तर त्या अनुषंगाने जे आपला प्रॉपर्टी रिकव्हरीचा रेट आहे त्याच्यात जवळपास सात ते आठ टक्के इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. सोबतच अ, जे डिटेक्शनचा रेट आहे, आपला घरफोडी अ, किंवा चोरी असे प्रकारचे जे गुन्हे आहेत त्याच्यात वाढ झालेली आहे. अ, बरेच जे आपले शरीराविरुद्ध गुन्हे आहे त्याच्यात शंभर टक्के आपली डिटेक्शनचा रेट आहे.
मॅडम, हिंदीमध्ये एक.